DARYAPUR भारतीय जनता पक्षाचे प्रदेश अध्यक्ष चंद्रकांत पाटील 4 सप्टेंबर रोजी सकाळी 11 वाजता दर्यापूर येथील गांधी चौक येथे आगमन झाले. भाजपा पदाधिकाऱ्यांनी त्यांचे जंगी स्वागत केले. दर्यापूरमधील भाजपाचे नेते तथा अकोटचे आमदार प्रकाश भारसाखळे यांच्या निवास यावेळी चंद्रकांत पाटील यांनी भाजपा पदाधिकारी व कार्यकर्ते यांना संबोधित केले. या संबोधनात भाजपाची दिशा आणि निर्देश त्यांनी कार्यकर्त्यांना दिले. महाराष्ट्रातील महाविकास आघाडी यांच्या कार्यकुशलतेवर प्रश्नचिन्ह उपस्थित करत चंद्रकांत पाटील यांनी आपल्या भाषाशैलीत टीका केली. भाजपा पदाधिकाऱ्यांच्या बैठकीचे सुद्धा आयोजन यावेळी चंद्रकांत पाटील यांच्या अध्यक्षतेखाली करण्यात आले होते. बैठकीत भाजपा पदाधिकाऱ्यांना येणाऱ्या जिल्हा परिषद, नगरपालिका व स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीत रणनीती कशी असावी याबद्दल त्यांनी सूचना दिल्या. यासह महाविकास आघाडी सरकारच्या चुकीच्या निर्णयावर निवेदने तसे आंदोलन करण्याच्या सुद्धा सूचना दिल्या. चंद्रकांत पाटील यांचे स्वागत करताना सर्वश्री प्रवीण पोटे, निवेदिता चौधरी, रमेश बुंदिले, आमदार प्रकाश भारसाखळे, बाळासाहेब वानखेडे, साधना मस्के, जिल्हा उपाध्यक्ष बाळासाहेब वानखडे, गोपाल निर्मळ, कमलेश भट्टाळ, अरविंद पावडे, नरेंद्र वाडके, नदीम मिथिलेश यांच्यासह भाजपा पदाधिकारी व कार्यकर्ते उपस्थित होते. श्रद्धा मस्के, विदर्भ न्यूज, दर्यापूर.